दारूची पार्टी पडली महागात दारूच्या नशेत सहा वर्षीय मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न नाशिक जिल्ह्यात घडली घटना इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल दारूच्या पार्टीसाठी बोलावलेल्या मित्रानेच विश्वासघात करून सहा वर्षीय मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे इंदिरानगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अत्याचाराची घटना दाखल करण्यात आली आहे पीडितेच्या बापाने दारूच्या पार्टीसाठी आपल्या मित्रांना घरी बोलावले होते मात्र मध्यधुंद असलेल्या दोन नराधमांनी याच गोष्टीचा फायदा घेत सहा वर्षीय व दहा वर्षीय मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे वर्षीय मुलीने या नराधमांच्या तावडीतून बचाव करत, करत बाहेर धावत गेली मात्र दोन्ही नराधमांनी त्या सहा वर्षीय मुलीला पकडून अत्याचार करण्याचा प्रयत्न केला या झटापटीत पीडित मुलीला गंभीर इजा झाली आहे पीडित मुलीच्या पालकांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या नराधमांना पोलिसांनी अटक केली आहे या घटनेचा पुढील तपास इंदिरानगर पोलीस करीत आहेत एसनाई टी व्ही न्यूज प्रतिनिधी योगेश गांगुर्डे नाशिक नारिका समाधान गायकर आम्ही ना मालुंजे तालुक्यातले ड्रायला विभाग येतो पाथर्डे फाटा एरिया आनंदनगर पोलीस चौकीच्या पाठीमाग मी घरी गे गे गेले तर घरी गेल्यानंतर मी बारा वाजता पण घरी गेले बारा वाजता पण यांना हाकलण्याचा प्रयत्न केला पण हे घराच्या बाहेर गेले नाही रमेश चव्हाण बोलला तर मी जेवण करून वहिनी इथं निघून जाईल आणखी परत प्रीतम होता राहुल होता राहुल दराडे पण होता प्रीतम दराडे पण होता हे सगळे असताना याही खा जेवण वगैरे त्यांनी स्वतः बनवलं माझ्या घरात सगळी पाचक केली माझ्या नवऱ्याला ड्रिंक पाजली आणि माझा नवरा मी घरात आल्यानंतर फुल पिलेला होता त्याला सुधीर पण नव्हता तो मी मी स्वयंपाकाचे कामं करते मी कामावरती होते मी बारा वाजता येऊन त्यांना खूप समजवायचा प्रयत्न केला निगा त्यांचे दारूच्या बाटल्या वगैरे सगळं फेकायचा प्रयत्न केला ते खाली जाऊन ते परत रिटर्न आले याप्रिज आपलं यानं रमेश चव्हाणनी मला रिक्वेस्ट केली की वहिनी आम्ही एवढा स्वयंपाक नॉनवेज वगैरे आणलेलं आहे ते करून आम्ही खाऊन निघून जाऊ मी काही बोलले नाही माझ्या नवऱ्याने ना मला सांगितलं ठीक आहे म्हणून ते लगेच जातील जेवण झाल्यानंतर पण ते काही माझ्या घरातून गेलेले नव्हते मी साडेचारला घरी आल्यानंतर त्याच्या आधी दहा मिनटं माझ्या पुरीवरती रमेश चव्हाणनी घाण पद्धतीत हे केल्यानंतर माझ्या मुलीनी मला सांगितलं की मम्मी असं असं झालं आपल्या श मला पण धरलं पण मी पळाले मग मग आपली श्रावणी सापडली त्याला मग श्रावणीवरती ये येत नव्हती म्हणून तिला आणि दिदी मोठी दिदी माझी खाली आली तिनं बघितलं लोकांना त्याच्या वार पण केले तेव्हा तो बाजूला झाला अशी ही घटना घडलेली आहे मी घरी दादा नमस्कार मी समाधान गायकर बोलतो आहे माझा मित्र आहे दोन हजार सातपासनंचा सा माझा मित्र आहे तो आणि तो फक्त आम्ही एक हे केलं का जेणेकरून मी गाडी घेतल्यामुळं मी पार्टी देण्याचा प्रयत्न केला माझ्या मित्रांना आणि मी माझ्या मित्रांना पार्टी देत असताना मला एवढा नरभक्षी असेल तो एवढं माहिती नव्हतं मी मटण वगैरे सगळं काही त्यांच्यासाठी पूर्ण पार्टी दिली त्याच्यानंतर मी माझ्या बेडरूममध्ये आणि इकडं येते आणि त्याच्यानंतर माझी सर्वात पहिली माझी मोठी मुलगी तिने तिच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला त्याच्यानंतर डबल माझी छोटी लहानही वर्षाची पोरगी किती वर्षाची सहा वर्षाची त्याच्यानंतर माझ्या मोठ्या मुलीने त्याचा उठवण्याचा बी आणि त्याला हे करण्याचा बी प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर जेव्हा मी याच्यावरती आल्यानंतर मी हुसकली मग तर दिली मी आता इंद्रानगर पोलीस स्टेशनला मला फक्त त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे मला त्याच्यावरती फक्त हे करायचं आहे मला फक्त न्याय पाहिजे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबायला